नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook YouTube चॅनलवर. आज आपण शेकडेवारीचा भाग 6 पाहणार आहोत. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलचे नाव आहे knowledge brook. लक्ष द्या. प्रश्न क्रमांक, उदाहरण क्रमांक 1. एका संख्येला 5 ने गुणाकार करावयाचा होता, परंतु चुकीने 5 ने भागाकार केला गेला, तर चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के आहे? पर्याय दिलेला आहे आपल्याला 4%, 6%, 9%, 25%. आता एक संख्या समजायचं 100 आहे. काय करायचं होतं? पहिले 5 न गुणायचं होतं, म्हणजे 5 न आपण गुणाकार करू 500. 100 गुणिला 5 बरोबर 500. हे बरोबर लिहून घ्यायचं. काय बरोबर? हे बरोबर उत्तर आपल्याला हे करायचं होतं, पण चुकीनं 5 न भागलं. 100ला चुकीने किती 5 न भागलं तर याचं उत्तर येते 20. हे समजा चुकीने केलं, हे बरोबर उत्तर 500 आणि चुकीने उत्तर आलेलं आहे 20. तर विचारलं काय, चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के विचारलाय. टक्के म्हणजे 100 पैकी हे काढायचं आपल्याला. चुकीचे उत्तर लिहायचे किती दिले आहे 20 आणि बरोबर आहे 500. तर याची टक्केवारी काढायची यक्स. 20 गुणिला 100, 20 गुणिला 100 बरोबर 500 गुणिला यक्स. इथं काय करायचं, 20 गुणिला 100 छेदाला 500 घ्यायचं. यक्स बरोबर 0 0 बरोबर कमी करून घ्यायचे. हे 0 0 बरोबर 5 1 5, 5 चौक 20, उत्तर येते 4. तर यक्स बरोबर 4. तर टक्के किती टक्के आले 4. पर्याय ए बरोबर आहे. आलं लक्षात? काय केलं आपण, उदाहरण समजून घ्या पहिले. एका संख्येला 5 ने गुणाकार करावयाचा होता, समजा ती संख्या 100 आहे. 5 ने गुणाकार करायचा होता म्हणजे आपण 5 न गुणलं, उत्तर 100 गुणिला 5 बरोबर 500. हे बरोबर उत्तर आहे असं समजायचं. पण चुकीने 100ला 5 ने भागलं तर उत्तर येते 20. तर आपल्याला विचारलं काय या ठिकाणी, हे चुकू द्यायचं नाही तुम्ही. चुकीचे उत्तर म्हणजे चुकीचे उत्तर 20 हे बरोबर उत्तराच्या, बरोबर इथं लिहायचे छेदामध्ये बरोबर 500, बरोबर उत्तराच्या किती टक्के आहे. टक्के म्हणजे 100 पैकी असं समजायचं. तर 20 छेद 500 बरोबर यक्स छेद 100. तर 20 गुणिला 100 आणि यक्स गुणिला 5 याचा तिरपा गुणाकार करायचा. या ठिकाणी 0 0 बरोबर कमी करून 5 चौक 20, 4 उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? चला नेक्स्ट उदाहरण घेऊ आपण. उदाहरण क्रमांक 2 पाहू आपण. उदाहरण क्रमांक 2, एका संख्येला 4 ने गुणाकार करावयाचा होता, परंतु चुकीने 4 ने भागाकार केला तर बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराचे किती टक्के आहे? समजा ती संख्या आहे 100, त्याला 4 न गुणायचं होतं, म्हणजे 4 न आपण गुणू, 100 गुणिला 4 400, हे बरोबर उत्तर आहे. काय समजायचं? हे बरोबर आहे. समजा आपण ती संख्या 100 घेतली, त्यांनी चुकीनं 4 न भागलं म्हणजे 100 छेद 4 म्हणजे 100 भागिला 4, 4 1 4, 4 2 8 आणि 4 5 20, इथे ते 25. हे समजा चुकीने आलेले उत्तर, चुकीने बरोबर उत्तर 400 आणि चुकीने उत्तर आलेलं आहे 25. तर काय विचारलं? बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराचे किती टक्के आहे? बरोबर घ्यायचे 400 आणि चुकीचे उत्तर घ्यायचे जे आले आहे आपले ते 25, 100 आणि इथं यक्स. याचा करायचा तिरपा गुणाकार, 400 गुणिला 100 आणि यक्स गुणिला 25. आता हे 25 गुणाकाराचे इकडे भागाकारामध्ये घ्यायचे. यक्स बरोबर 400 गुणिला 100 छेदाला 25, 25 1 25, 25 चौक 100, 400 आणि 4चा गुणाकार 4 चौक 16 आणि हे 2 0, 1600 उत्तर आहे का पाहून घ्या. बी उत्तर बरोबर आहे 1600, 1600. काय उदाहरण, एका संख्येला 4 ने गुणाकार करायचा होता परंतु चुकीने 4 ने भागाकार केला. आपण ती संख्या समजली 100, 4 ने गुणाकार करायचं होतं म्हणजे आपण 4 न गुणलं, 4 न नंतर चुकीनं त्यांनी 4 ने भागाकार केला म्हणजे 100 भागिले 4, उत्तर येते 25. बरोबर उत्तर 400, चुकीने आलेले उत्तर 25. आता विचारलेलं काय, बरोबर उत्तर हे वर लिहायचं, बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या म्हणजे 25च्या किती टक्के आहे म्हणजे टक्केवारी इथं काढून घ्यायची. याचा तिरपा गुणाकार करायचा, उत्तर 1600 येते, 1600 उत्तर बरोबर आहे. चला नेक्स्ट, उदाहरण क्रमांक 3, एका संख्येला 8 ने गुणाकार करण्याऐवजी 8 ने भागाकार केल्यास चुकलेले उत्तर. इथे काय विचारलेलं आहे? चुकलेले उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के आहे? विचारलं का याच्याकडे लक्ष द्यायचं, आपलं उदाहरण चुकणार नाही. समजा ती संख्या 100 आहे, 100ला इथं गुणाकार करण्याऐवजी म्हणजे आपल्याला असं सांगितलं, त्यामुळे आपण पहिले गुणायचं. किती येते? 800. हे बरोबर. आता 8ने गुणण्याऐवजी 8ने भागले म्हणजे 100 ला कितीनं 8न भागायचं, उत्तर किती येते? आता इथं भागाकार करून पहा, 8 1 8, हे 0, 8 दोन्ही 16, 4 उरले, 0 द्यायचा, 8 चौक पॉईंट द्यायचा, 8 पंच 40, 8 पंच 40, 12.5. किती येते? 12.5. हे चुकीने आलेले उत्तर. हे काय आहे? चुकीने आलेले उत्तर आहे, हे लक्षात ठेवा. दोन्ही कंडिशन आपण करून घेतल्या. आता विचारलेलं काय आहे? चुकीचे उत्तर. चुकीचे कोणतं आहे? 12.5. 12.5 हे बरोबर बरोबर किती आहे? 800. चार किती टक्के आहे म्हणजे याची टक्केवारी काढायची, 100 पैकी किती, याचा करायचा तिरपा गुणाकार. 12.5 गुणिला 100, इथं यक्स गुणिला 800, यक्स गुणिला 800. तर इथं हे 800 आहे, हे भागाकारामध्ये घ्यायचं, इथं गुणाकार असल्यामुळं यक्स बरोबर 12.5 गुणिला 100, छेदाला घ्यायचे 800, 0 0 बरोबर कमी करून घ्यायचे. इथं किती रे? 12.5 आणि 8 याचा भागाकार करायचा. 12.5 आणि 8 याचा काय करायचा आपल्याला? भागाकार करायचा. इथं ऑप्शन मध्ये 1 पॉईंट दिलेला आहे, 1 पॉईंट 1 पॉईंट, त्याच्या पुढे 4 4 अंक दिलेले आहे. पूर्ण करायचं असेल तर पूर्ण करून घ्या. 12 8 1 8, इथं 4 उरले, हे पॉईंट वर द्यायचा, हे 5 खाली घ्यायचे. 8 चौक 32, 8 पंच 40, इथं 5, परत 0 द्यायचा, 8 सकम 48, इथं 2 उरले, परत 0, 8 दोन्ही 16, परत 4 उरले, 8 पंच 40, 1.5625 हे उत्तर आहे का पहा. 1.5625 कुठं आहे?
आहे, सी उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? काय केलं आपण? एका संख्येला 8 ने गुणाकार करण्याऐवजी असं सांगितलं आहे, म्हणजे आपण 8 न गुणलं, उत्तर आलं 800. 8 ने भागाकार केल्यास उत्तर किती येते? 12.5 येते. एवढं आलं लक्षात? त्यानंतर काय चुकीचे उत्तर विचारलं. चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के आहे, हे काय केलं, याची टक्केवारी काढली. 12.5 गुणिला 100 आणि यक्स गुणिला 800. तर 800 इकडं भागाकारामध्ये घेतलं, 0 0 बरोबर कमी केले. इथं 12.5 आणि 8चा भागाकार केला. इथं तुम्हाला भागाकार करायचा असेल तर इथं एवढा भागाकार असेल तर थोडं संख्या चुकण्याची शक्यता असते. नेक्स्ट उदाहरण, उदाहरण क्रमांक 4. एका संख्येस 5 ने भागाकार करायचा होता, परंतु चुकीने 5 ने गुणाकार केला, तर बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के आहे? आता एक संख्या आपण समजू 100, तर 5 ने भागाकार करायचा होता म्हणजे याला 5 न भागायचं. उत्तर किती येते? 5 1 5, 5 2 10, 5 0 0 20. हे बरोबर आलेलं उत्तर. आता चुकीने 5 ने गुणले म्हणजे 100ला 5 ने गुणले त्यांनी, हे उत्तर येते 500. आलं लक्षात? हे चुकीने आलेले उत्तर, चुकीने आलेले उत्तर आणि बरोबर त्यांना अपेक्षित होतं 20, आलेलं आहे 500. तर विचारलं काय आपल्याला बरोबर उत्तर म्हणजे बरोबर किती आहे 20. हे उत्तर चुकीच्या उत्तराच्या म्हणजे 500च्या किती टक्के आहे, म्हणजे याची काय करायची, टक्केवारी काढायची. टक्केवारी आपण यापूर्वी काढली, गुणिले 100 केलं तरी बी चालते. 20 गुणिला 100 आणि यक्स गुणिला 500, यक्स गुणिला 500 बरोबर 20 गुणिला 100. हे 500 भागाकारामध्ये पाठवू आपण. यक्स बरोबर 20 गुणिला 100 छेदाला 500, 0 0 बरोबर कमी करून घ्या. 5 1 5, 5 चौक 20, इथं 4% आला. 4 ऑप्शन मध्ये आहे का पहा, डी उत्तर बरोबर आहे.
आलं लक्षात? पुन्हा सांगायची आवश्यकता पडणार नाही, सोपं उदाहरण आहे. नेक्स्ट उदाहरण, उदाहरण क्रमांक 5. एका संख्येत 25 मिळवण्याऐवजी त्या संख्येतून चुकीने 50 वजा केले तर बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के आहे? इथे विचारलेलं आहे बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के आहे. काय केलं, एका संख्येस असं विचारलंय म्हणजे आपण ती संख्या मानू 100. 25 मिळविण्याऐवजी अशी पहिली कंडिशन आहे, म्हणजे आपण काय करू, 25 मिळवू. याच्यात किती येते 125, हे बरोबर आहे समजायचं. आणि चुकीने 50 वजा केले, आपण मानलेली संख्या आहे 100, चुकीने 50 वजा केले म्हणजे इथं राहते 50. हे बरोबर उत्तर 125 आणि चुकीने आलेले उत्तर 50. चुकीने आलेले उत्तर किती आहे 50. तर विचारलेलं काय आहे, बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के आहे. बरोबर उत्तर किती आहे 125, हे चुकीच्या उत्तराच्या म्हणजे 50च्या किती टक्के आहे. तर याचा तिरपा गुणाकार करून घ्या. यक्स गुणिला 50 बरोबर 125 गुणिला 100, यक्स बरोबर 125 गुणिला 100 आणि हे 50 भागाकारामध्ये घ्या. काय करायचं, 0 0 बरोबर कमी, 5 1 5, 5 2 10, 125 आणि 2चा गुणाकार किती येते 250. दोन ज्या संख्येला आपल्याला गुणायचं असेल तर दुप्पट करून घ्यायची. सहज सोपी संख्या असेल 100, 100च्या दुप्पट 200, 500, 500च्या दुप्पट 1000, 10,000, 10,000च्या दुप्पट 20,000, अशी सहज संख्या करत असेल तर आपण दुप्पट तोंडी काढायची असेल तर काढू शकतो. ज्या ठिकाणी आवश्यकता असेल गुणाकार करायची, भागाकार करायची, त्या ठिकाणी आपल्याला ती क्रिया करावीच लागेल. तर उत्तर आलं 250%. ऑप्शन मध्ये आहे का? ए उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? काय केलं आपण, एका संख्येत 25 मिळवण्याऐवजी त्या संख्येतून चुकीने 50 वजा केले. आता ती संख्या आपण मानली 100, तर 25 मिळवले आणि इथं 50 वजा केले त्यांनी सांगितलेल्या कंडिशन नुसार. तर विचारलेलं काय आहे, विचारलं काय या गोष्टीकडे लक्ष द्यायचं, आपलं उत्तर चुकणार नाही. बरोबर उत्तर हे बरोबर जे पहिले विचारलं आहे बरोबर उत्तर हे 125 आहे ते वर घ्यायचं. आता कधी बी चुकीच्या च्या इथं लागलं ते खाली घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा. चुकीच्या च्या हा शब्द लक्षात घ्या, या शब्दाला खूप महत्व आहे. बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के आहे, म्हणजे 50च्या किती टक्के आहे. या ठिकाणी अशी मांडणी करून घ्यायची आणि मांडणी केल्यावर याचा तिरपा गुणाकार करायचा. 125 गुणिला 100 आणि यक्स गुणिला 50. तर इथं 50 आहे, हे भागाकारामध्ये पाठवायचे आणि ही संख्या आकडेमोड हे तुम्हाला आली पाहिजे. याचा सराव करा. नेक्स्ट उदाहरण घेऊ. उदाहरण क्रमांक 6. एका संख्येत 40 मिळवायचे होते पण चुकीने 40 कमी केले गेले, तर चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के असेल? पर्याय दिलेले आहे 15.28, 42.85, 45.93 आणि 14.25. चला सोडवा. समजा ती संख्या आपण 100 मानू, त्या संख्येमध्ये किती मिळवायचे होते? 40. तर आपण 40 मिळवू. किती येते? 140. तर चुकीने किती 40 कमी झाले, 100 वजा 40 किती येते? 60. हे बरोबर, हे काय आहे? बरोबर. आणि हे चुकीने आलेले उत्तर. तर विचारलं काय? चुकीचे उत्तर हे, चुकीचे उत्तर हे म्हणजे 60 हे बरोबर उत्तराच्या किती टक्के आहे, म्हणजे 140च्या 100 आणि वरी याची टक्केवारी काढायची आपल्याला. तर याचा तिरपा गुणाकार करून घ्या. 60 गुणिला 100 आणि यक्स गुणिला 140. हे 140 इथं भागाकारामध्ये लिहून घ्यायचे. यक्स बरोबर 60 गुणिला 100 छेदाला 140. 0 0 बरोबर कमी करून घ्या. बेत्रिक 6, बेसाती 14, 3 गुणिला 100 आणि भागीला 7. 3 गुणिला 100 बरोबर येते 300. 300ला 7 न भागायचं. 300 भागाकारामध्ये 7, 7 चौक 28, इथं 2 उरले, हे 0, 7 दोन्ही 14, इथं 6 उरले, इथं पॉईंट द्यायचा, इथं 0 घ्यायचा, 7 8 56, इथं 4 उरले, इथं 0 द्यायचा, साता पाचा 35, इथं 5 उरले. आता पॉइंट नंतर 2 अंक दिले असल्यामुळं पर्यायामध्ये पॉइंट नंतर 2 2 अंक दिले आहे, आपण इथपर्यंत सोडून घ्यायचे, ह्या संख्या वाढत जातील. तर 42.85 किती येते? 42.85 8 2. तर इथं उत्तरामध्ये 42.85 बी उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? काय केलं आपण? एका संख्येत 40 मिळवायचे होते. समजा ती संख्या आपण मानली 100, 100 मध्ये 40 मिळवले तर ते आले 140. तर चुकीने 40 कमी केले, पहिले त्याला 40 मिळवायचे होते तर चुकीने 40 कमी केले. तर आपण दोन्ही क्रिया केली, 40 मिळवले आणि तर चुकीने 40 चुकीने दिलेलं असल्यामुळं ते 40 कमी केले. इथली संख्या आली 140, चुकीने उत्तर येईल ही आले 60. तर याची टक्केवारी कशी काढली आपण? चुकीचे उत्तर हे वर घेतले आणि बरोबर उत्तराच्या इथं चा दिलेला आहे, हे शब्द लक्षात ठेवायचा, चा हे घ्यायचं छेदाला आणि याचा तिरपा गुणाकार करून घ्यायचा. हे आला 42.85 आलेला इथं, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट उदाहरण क्रमांक 7. एका संख्येतून 50 वजा करण्याऐवजी 50 मिळविले गेले तर चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के असेल? समजा ती संख्या आहे 100, 50 वजा करायची तर 50 उरले, हे बरोबर आहे. आणि 50 मिळविले, इथं 100 मध्ये 50 मिळविल्यास किती येते? 150. हे चुकीचं उत्तर, हे बरोबर उत्तर आणि हे चुकीचं उत्तर. तर आपल्याला काय विचारलं आहे? चुकीचे उत्तर म्हणजे 150 हे बरोबर उत्तराच्या म्हणजे 50च्या किती टक्के आहे? याचा तिरपा गुणाकार करून घेऊ. 150 गुणिला 100 आणि x गुणिला 50. तर हे 50 इकडे भागाकारामध्ये घ्यायचे, x बरोबर 150 गुणिला 100 छेदाला 50. 0 0 बरोबर कमी करून घ्या. 5 1 5, 5 दोन्ही 10, 15 दोन्ही 30, 15 150 गुणिला 2 बरोबर येते 300, 300% पर्यायामध्ये दिलेला आहे का? सी उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? चला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. आणि मागील जे व्हिडिओ आपण 5 भाग घेतलेले आहेत, रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, ते पूर्ण पहा. आणि आज रात्री, दररोज रात्री आपला 8 वाजता लाईव्ह लेक्चर असतो, 50 प्रश्न असतात, ते लाईव्ह लेक्चरला सुद्धा हजर राहा. धन्यवाद.